जीवा नंदिनीला सांगत असतो की मी काहीतरी ऑर्डर देतो आणि घरी असताना तू सगळ्यांची काळजी घ्यायचीस, इथे तू वेळेवर जेवतेस ना? नंदिनी तर काहीच लक्ष देत नसते त्याच्याकडे. इथेच प्रेक्षकांनो लक्षात घ्या, जेव्हा समोरच्याचं मन दुखावलेलं असतं ना, तेव्हा समजावणं नव्हे तर शांतपणे ऐकून घेणं जास्त गरजेचं असतं आणि जीवा हेच चुकतोय. जीवा मुद्दाम वेटरला सांगत असतो की ऑर्डर एकदम आरामात आणा, काहीही घाई नाही. तो नंदिनीला विचारत असतो की अजूनही रागावली आहेस का माझ्यावर? नंदिनी त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत म्हणते की मी जर तुम्हाला दुखावलं असेल तर सॉरी, पण जे झालं ते आपण बदलू शकत नाही. कदाचित तेच आपलं नशीब होतं, पण निर्णय बदलता येतो. मी घर सोडण्याचा, तुम्हाला सोडण्याचा निर्णय घेतला. तसेच कधीतरी मी डिवोर्स घेण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला होता, पण आता तो निर्णय मी बदललेला आहे, कारण पुढच्या तीन महिन्यांनी मी डिवोर्स घेऊ शकत नाही. प्रेक्षकांनो, आता सगळ्यांना वाटते नंदिनी माघार घेते, पण खरं ट्विस्ट तर पुढे आहे, कारण तिचा नको हा शब्द संपवण्यासाठी नाही तर अजून कठोर निर्णयासाठी आहे. दुसरीकडे पार्थ दमून भागून घरी आलेला असतानाच डिलिव्हरी बॉय एक पार्सल घेऊन येतो. प्रेक्षकांनो, आणि इथे एंट्री होते काव्याची, थेट नाही पण पेस्ट्रीतून, कारण काही लोक प्रेमाने नाही तर हट्टाने समोरच्याच्या आयुष्यात परत येतात. पार्थ सांगत असतो की मी कोणतंच पार्सल मागवलेलं नाही. तितक्यात काव्याच्या त्याला फोन येतो, पण पार्थ काही फोन उचलत नाही. काव्या म्हणत असते की चक्क माझा फोन कट केला, पण ठीक आहे, तुम्हाला माहीत नाही तुमची बायको किती हुशार आहे, आता तुम्ही बघाच माझी हुशारी, असं म्हणून ती त्या डिलिव्हरी बॉयला फोन करते. फोन स्पीकरवर टाकायला सांगून ती म्हणते की देशमुख, पण पार्थ काहीच बोलायला तयार नसतो. डिलिव्हरी बॉय सांगत असतो की बोला ना प्लीज, मला उशीर होत आहे. तो काव्याला विचारत असतो की तुमचं काही भांडण झालंय का मॅडम, कारण सर मला बघून खुन्नस देत आहेत. प्रेक्षकांनो, हा सीन थोडा गमतीशीर वाटतो, पण आतून पाहिलं तर पार्थचा संयम आणि काव्याचा हट्ट दोन्ही टोकाला पोहोचलेत. काव्या फोनवर बोलत असते की देशमुख, कधी काळी तुम्ही मोहिते सदनवर डिलिव्हरी बॉय बनून माझ्यासाठी रेड वेल्वेट पेस्ट्री घेऊन आला होतात, मग ही माझ्याकडून छोटी ट्रीट आहे, समजून तरी घ्या. पण पार्थ नको म्हणतो. काव्या लाडात बोलत असते की असं नका ना करू पार्थ, तुम्ही जेव्हा पेस्ट्री घेऊन आला होतात तेव्हा मी सुद्धा अशीच चिडले होते आणि तुम्ही असेच गोड प्रयत्न करत होतात, आठवतंय का तुम्हाला? बरं हे सगळं सोडा, पण प्रीलियम्सच्या आतल्या दिवशी सुद्धा मी रेड वेल्वेट पेस्ट्रीची ऑर्डर करायला सांगितली होती. त्या रात्रीची राहिलेली ऑर्डर आज मी कंप्लीट करते असं समजा. आपण एकत्र लवकरच खाऊ पेस्ट्री, पण हे मैत्रिणीचं प्रेम समजून तरी घ्या. प्रेक्षकांनो, काव्य आठवणींचा वापर शस्त्रासारखा करते, कारण भूतकाळ उकरून काढला की मन थोडं का होईना नरम पडतंच. पार्थ स्पीकर बंद करून डिलिव्हरी बॉयकडून फोन घेतो आणि काव्याला सांगत असतो की प्रेम हा शब्द मी माझ्या डिक्शनरीतून पुसून टाकलेला आहे. काव्या समजावत असते की मैत्री समजा, हट्ट समजा किंवा विनंती समजा, काहीही शब्द द्या, पण प्लीज पेस्ट्री घ्या. पार्थ म्हणतो, मी काय बोलतोय आणि तुम्ही काय वागताय कळतंय का तुम्हाला? असं म्हणून तो डिलिव्हरी बॉयला फोन देत म्हणतो की मला हे पार्सल नको आहे. काव्या डिलिव्हरी बॉयला सांगत असते की तुम्ही ती पिशवी त्यांच्या हाताला लटकवा आणि निघून जा. डिलिव्हरी बॉय पार्थला किती वाजले विचारून त्याच्या हातात पिशवी लटकावून तिथून निघून जातो.
काव्या इकडे स्वतःला शबासकी देत सांगत असते की आता माझा बोका चिडेल, पार्सलकडे रागाने बघेल, पार्सल फेकायला जाईल पण थांबेल, कारण अन्नाचा अपमान नको. आणि दुसरीकडे पार्थ सेम असंच सगळं करत असतो. काव्या जे जे काही बोलत असते पार्थ सगळं तसंच करत असतो की माझा बोका किचनमध्ये जाईल, फ्रीजमध्ये पेस्ट्री ठेवेल, पेस्ट्री कोणी खाऊ नये म्हणून त्या पेस्ट्रीच्या बॉक्सला कव्हर करतील. ती म्हणत असते की मी तुम्हाला इतकी ओळखते पार्थ देशमुख की मी खात्रीने सांगू शकेल की ती पेस्ट्री तुम्ही आत्ता नाही खाल्ली तरी रात्री का होईना खाणार, माहीत आहे मला. काव्या मोबाईलमध्ये पार्थचा फोटो बघून त्याला लव्ह you म्हणत असते. जीवा नंदिनीला विचारत असतो की तू तीन महिन्यानंतर डिवोर्स घेऊ शकत नाहीस म्हणजे तुला डिवोर्स नको आहे. हे ऐकून तो तर आनंदाने ओरडायलाच लागतो, देवाचे आभार मानायला लागतो. इथे जीवा जे समजतोय आणि नंदिनी जे ठरवते यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. प्रेक्षकांनो, हा आनंद फार काळ टिकणार नाही. तो नंदिनीला सांगत असतो की मला माहीत होतं तुझं मन खूप मोठं आहे, तू नक्की मला माफ करशील, हे माहीत होतं मला. जीवा नंदिनी आयुष्यभर सोबत राहणार आहेत. जोपर्यंत नात्यात आवरण आहे, सावरण आहे, तोपर्यंत आपल्याला कोणीच वेगळं करू शकत नाही. नंदिनी पटकन म्हणते की पण मी वेगळं करते आहे, मी तुमच्यासोबत तीन महिन्यांनी डिवोर्स घेऊ शकत नाही कारण मला फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स हवा आहे. आणि हे ऐकून जीवाला शॉक असतो. अनिशा काव्याला विचारते की तू पार्थ जिजूंसाठी पेस्ट्री पाठवलीस? काव्या म्हणते हो, आधी त्यांनी ॲटिट्यूड दाखवला पण मी स्मार्टली त्या डिलिव्हरी बॉयला आयडिया देऊन ती पेस्ट्री त्यांच्यापर्यंत पोहोचवली. अनिशा तिला मिठी मारत म्हणत असते की तू कसली सॉलिड आहेस काव्या. काव्या म्हणते मला माहीत आहे मी सॉलिड आहे, म्हणूनच तर बोका फसला. ते पेस्ट्री खातील सुद्धा आणि मला स्वीकारतील सुद्धा. तोपर्यंत मी माझे प्रयत्न करत राहणार, कारण गुरुजी नेहमी म्हणतात प्रेम आपल्याला दुबळं बनवतं, पण प्रेमातच सगळे मिळवण्याची ताकद असते. अनिशा म्हणते त्यांनी संकेत द्यायचे की उपाय सांगायचे, मला तर वाटतं तू डायरेक्ट त्यांना विचार की काव्यार्थ कधी एकत्र येणार का. काव्या म्हणते याचं उत्तर ते नाही देणार, मला स्वतःला शोधावं लागेल, पण नेमकं काय करावं हेच कळत नाहीये. अनिशा म्हणते पार्थ जीजू जरा ओव्हर करतायत असं नाही का वाटत तुला? ते तर ग्रीन फ्लॅग असल्यामुळे त्यांनी समजून घ्यायला हवं तुला, आणि पास्ट पास्ट असतो, त्यांनी तो स्वीकारून पुढे जायला हवं. काव्या म्हणते मला माझा पास्ट विसरायला केवढा वेळ लागला, तर देशमुखांना तर थोडा वेळ द्यायलाच हवं ना. आधीच्या काव्याला तर काहीच फरक पडला नसता, पण आत्ताच्या काव्या तशी नाही आणि ही काव्या देशमुखांमुळेच उलगडली आहे. अनिशा म्हणते मी आधीच्या पार्थ जिजूंना खूप मिस करत आहे. काव्या म्हणते लवकरच येतील ते, एक दिवस ते स्वतःहून मला फिसकारलेली मांजर म्हणून हाक मारतील, तोपर्यंत मी प्रयत्न करत राहीन. जेव्हा जेव्हा अकरा अकरा वाजतील तेव्हा तेव्हा मी हेच मिनिफेस्ट करेन आणि त्यांना माझ्या आयुष्यात परत आणीन. अनिशा म्हणते तुझ्या नंदिनीताईचं काय करशील तू, तिचा गिल्ट कसा दूर करशील? काव्या म्हणते की जेव्हा ती जीवाला माफ करून त्याचा स्वीकार करेल तेव्हाच तिचा गिल्ट निघून जाईल. आत्ता तिला वाटते की तिच्यामुळे मला माझं प्रेम मिळालं नाही, पण जीवा तिच्याच नशिबात आहे आणि माझ्या नशिबात माझा ग्रीन फ्लॅग, माझा आर्किटेक्ट बोका. खरं सांगायचं तर कोणीच कोणाचं काहीच हिरावून घेतलेलं नाही. डिवोर्सच्या वाटेवर चालणाऱ्या जोड्यांना तीन महिन्यांनी ही वाट अगदी मौसूद वाटायला लागली आणि आता या जोड्या वेगळ्या होणार नाहीत, खात्री आहे मला.
प्रेक्षकांनो, काव्याला खात्री आहे, पण प्रेमात खात्री ही सगळ्यात मोठी चूक असते, कारण समोरचा माणूस बदलतो आणि अपेक्षा तशाच राहतात. दुसरीकडे पार्थला तर विश्वासच बसत नसतो की नंदिनीला फास्ट ट्रॅक डिवोर्स हवा आहे. यावर तो समजावत असतो की मला तुझा राग कळतोय. हा तो क्षण आहे जिथे सगळ्या प्रेक्षकांचं मन थांबतं, कारण हा रागाचा निर्णय नाही, हा अपराधीपणातून घेतलेला निर्णय आहे. नंदिनी म्हणते, मी दुखावले गेले आहे, कारण माझ्या बहिणीचं सुख माझ्यामुळे हिरावून गेलं. माझ्या नवऱ्याचा विश्वास जिंकू शकले नाही म्हणून हारले आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा डिवोर्ससाठी तयार राहा. निदान मी माझ्या नजरेला नजर देऊन बघू तरी शकेन. जीवा मनापासून तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणतो की तू फक्त विचार कर की मी आपल्या लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी तुला काव्याचा आणि माझा भूतकाळ सांगितला तर तू काय केलं असतंस? नंदिनी म्हणते, मी लग्न मोडून थोडा वेळ घेऊन काही महिन्यांनी सावरलं असतं स्वतःला. जीवा म्हणतो, आणि लग्न? नंदिनी म्हणते, मी कोणासोबतच लग्न केलं नसतं, पण माझ्या बहिणीला जे हवं ते तिला मिळवून देऊन सुख मिळालं असतं आणि तुम्हाला लग्नातून मोकळं केल्याचं समाधान. जीवा म्हणतो, या गोष्टी बोलायला खूप सोप्या वाटतात, पण त्याने माझ्या भावाचा संसार मोडला त्याचं काय? तू आणि माझ्या भावानी स्वतःसाठी विचार न करता तुम्ही महान झाला असतात, पण मला बरं वाटलं असतं का सगळ्यांनी? मी कदाचित काव्याशी लग्नच करू शकलो नसतो. तुम्ही त्याग केला असता, पण तुमच्या गिल्टमध्ये आम्ही सुद्धा कायम अनमॅरिड राहिलो असतो, कारण आपण सगळे सेन्सिटिव्ह आहोत आणि हाच प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आपल्या चौघांच्या केसमध्ये परिस्थिती विलन आहे, आपण नाही. कळतंय का तुला? नंदिनी म्हणते, मी आता स्वतःला तुमच्यासोबत नाही बघू शकत. प्रोजेक्टरवर मी जे काही पाहिलं ते नाही विसरू शकत. मिस के बद्दल पुन्हा पुन्हा विचारून सुद्धा तुम्ही काहीच सांगितलं नाही, हे माझ्या कायम लक्षात राहील. तुमच्याकडून आपल्यात मैत्री कधीच झाली नाही. मी कायम तुम्हाला माझा मित्र म्हणलं, पण आता सगळं संपलं. जीवा सांगत असतो की मला तुटलेलं सगळं जोडता येतं, पण नंदिनीच म्हणते, मला तुटलेलं काहीच नको, कारण तुटलेल्या धाग्याची गाठ मारली तरी कोण कायम तशीच राहते आणि आता जबरदस्तीने जोडलेलं काहीच नको. तुम्ही मला डिवोर्स देऊन मुक्त करा. हा शेवट नाही तर सगळ्यात वेदनादायक सुरुवात आहे, कारण इथे तुटलेलं नातं नाही तर स्वतःवरचा विश्वास तुटतोय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नंदिनीचा निर्णय योग्य आहे का, की ती स्वतःलाच शिक्षा देतेय? आणि काव्याचे प्रयत्न पार्थला बदलतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा.